Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
आमदार gopichand पडळकर यांच्या विरोधात षडयंत्र रचल्यास जिल्ह्यात फिरू देणार नाही, संदीप गिड्डे पाटील यांचा इशारा. जत पंचायत समितीमधील कनिष्ठ अभियंत्याने नुकतीच आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. या घटनेनंतर काही प्रस्थापित नेत्यांकडून जत विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार gopichand पडळकर यांचे नाव या प्रकरणात घेतले जात असून त्यांच्या विरोधात षडयंत्र रचले जात आहे, ते आम्ही खपवून घेणार नाही. gopichand पडळकर यांच्या विरोधात षडयंत्र रचाल तर याद राखा, असा इशारा तासगाव kavathemahankal मतदारसंघाचे भाजपचे नेते संदीपआबा गिड्डे पाटील यांनी दिलेला आहे. आमदार gopichand पडळकर हे बहुजन समाजातून राजकारणात पुढे आलेले नेतृत्व असून पडळकर यांनी ओबीसी, शेतकरी तसेच ग्रामीण भागातील प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. आमदार पडळकर यांना सर्वसामान्य माणसाचा नेता म्हणून त्यांची राज्यात ओळख तयार झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनता त्यांना ओळखत असून आगामी काळात sangli जिल्ह्यातील आश्वासक नेतृत्व त्यांना मानले जात आहे. आमदार gopichand पडळकर यांचे sangli जिल्ह्यात प्रस्थ वाढत असून आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली लढविल्या तर भाजपला एक हाती सत्ता मिळणार आहे. या भीतीपोटी त्यांच्या विरोधात विरोधक राजकीय षडयंत्र रचून खोट्या केसमध्ये गोवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आमदार पडळकर यांच्या विरोधात षडयंत्र करणाऱ्यांनी तसे कोणते प्रयत्न करू नयेत, अन्यथा भाजपचे कार्यकर्ते प्रसंगी रस्त्यावर उतरतील व पडळकर यांच्या सोबत उभे राहतील. पडळकर यांना जाणीवपूर्वक विरोध करणाऱ्यांना आम्ही जिल्ह्यात फिरू देणार नाही, असा खणखणीत इशारा संदीपआबा गिड्डे पाटील यांनी दिलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.